हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं सकाळचा नाश्ता? भाऊ बहिणींना नाश्ता तर काय नाही झाला आमचा. जा की आतुकट जाणं, आतूला म्हणावं गलासात पाणी दे, भूक लागली भाऊ बहिणींनो. हा काय काय पुसलंय? हा म्हणजे पुसायला आलते होय ती पाय. कसला अवतार झाले ते, लय अवतार बाय भावा बहिणीनं, कसलं कसलं झाले ते. आता किती दिवस आणखी ठेवते आता दवाखान्यात काय माहिती. घरी जायचं आहे, कधी घरी जातोय आणि घरच्या गरम पाण्याने आंघोळ करतोय असं झालंय. तर भावा बहिणींनो, आत्याचं झालेलं आहे तर ऑपरेशन तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. समध्याच्या आशीर्वादाने समजा व्यवस्थित झालं. पण एक गोष्टीत खंत आहे भावा बहिणी की ती त्यांचा पाय जे आहे ना एक, ते उचलना झालेला आहे. उचलला आज नाही उद्या डॉक्टर म्हणतात. आता सत सकाळी एक डॉक्टर आल्या होत्या, म्हणजे व्यायाम करून घेते ते डॉक्टर आल्या होत्या. तर त्यांचा आत्याचा एका पायाचा व्यायाम करून घेतला, म्हणजे हात आहे ते असं असा का असा असा होतो आत्याचा एक, म्हणजे हालत नाही, असं उचलायला हे गेले मग असा असं असं असा होतो. तोंडात हात घालायला लागले का असा असा इकडं जातो असा. मग भाऊ बहिणींनो म्हणजे ते असं हात उचलतोय हे करतोय, पण असं तोल जास्त तास तोल जास्त असं जास्त वेळ त्या हाता असा तोल जास्त आवरत नाही त्या हाताचा. मग ते अचानकच असा टाकून देतात हात, असं त्या हाताची गत झाली. आणि ती पाय जे आहे ना, पायाला व्यायाम करून घेतो ते, पण पाय पण एवढा डॉक्टरनं सांगितलंय बरं का, ती होईल बरा पाय, पण त्याला लगी लगी नाही होणार, वेळ लागेल. बघू आता किती दिवस लागतात आहे. जसे त्या डॉक्टरांनी टिप सांगितली, टिप सांगून गेलेत असा असा व्यायाम करून घ्यायचा, कंबर उचलायची, पाय उचलाय पाय उचलायला लावायचा, पाय असा असा करायला लावायचा, असा सोडायला लावायचा पाय. पण त्याचा थोडा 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 म्हणजे स्वतःला ते प्रयत्न करत होत्या पाय उचलायचा, पण एवढा काय जमलं नाही. बघू आजचा दिवस होता एक, आजपासनं आजपासनं चालू झालं त्यांच्या पायाचा व्यायाम करायला. होईल बरं. तर बेंडच पट्टी पण आणायला लावली तसली पायाला गुंडाळायची. मग ते पायाला गुंडाळली की भावा बहिणींनो ते काय असेल ते असेल ते डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार. जे हात का इथपर्यंत उचलायचा, म्हणजे इथपर्यंत बी उचलत नसायचा, असा बी जात नसायचा, ते पडायचा सारखा हात, ते थोडा थोडा असा म्हणजे जेवता येते, पाणी प्यायला येते. अयो बाळ वकलं. बाळ आमचं इथं झोपलंय बघा, माहेरून पप्पा झोपलेला इथं.
काय ह्यांच्या झोपीच पूर्ण होईना त्या का काय काय माहिती भाऊ बहिणीनं. मला पण झोप पूर्ण होईना. मी पण रात्री तीन तीन साडेतीन वाजता झोपली, मला झोपच येत नव्हती. वटाका मका बघत बसली होती भाऊ बहिणीनं. पोरगी रात्रीची मायरा तर आपली रातचीच उठली, रात्रीच्या रात्रीचे दोन पावलं पुढं अशी कुठं चालली होती काय माहिती झोपेत. मी जागी होती म्हणून म्हणून बरं झालं तिला हाताला धरून परत झोपावली. ती वाईट चिंता मला रातभर भावा बहिणीनं. परत तर मला झोपच आली नाही. मग मी पहाट पहाट पावणे पावणे चारला काय झोपली. तर बब्या आपला रातभर झोपत असतो, बब्या आपला त्रास देत नाही. तर काल ज्या आपल्या आजी आल्या होत्या का ना, काल काकू आल्या होत्या, दोन काकू आल्या होत्या, त्यांनी आदल्या दिवशी पण आल्या होत्या बरं का भेटायला आपल्याला. तर त्यांनी काल इतकं मस्त जेवण आणलं होतं भाऊ बहिणींनो, घरचं जेवण. आणि घरच्या जेवणाला तोड कुठंच नाही भाऊ बहिणींनो, माहिती आहे का. घरचं जेवण जसं माणूस अर्धी का असं पण पोट भरून खातं भाऊ बहिणींनो, आहे का ना. पण असं भारी जेवण आणलं होतं. घरच्या जेवणाला वेगळी चव असते. भरपूर आनंद झाला, कारण की असं वाटलं की कोणी नाही कोणी आपल्यासाठी चिंता करणार आहे, आपलं आपली म्हणणारी कुठं तर माणसं आहे ती. असं आपल्या यूट्यूब फॅमिलीत आपली बरीच लोक आहे ती बरं का. त्यांची सर्वांची इच्छा पण आहे की इकडं आम्हाला भेटायला यावं. पण भाऊ बहिणी कसं आहे माहिती आहे का, या तुम्ही भेटायला, पण आम्ही घरी जाई ज्यावेळेस जाईना त्यावेळेस तुम्ही भेटायला या. इथं दवाखान्यात आल्यामुळे तुम्हाला काय करता येत, आमच्याच्याने तुम्हाला काय करता येत नाही. कारण कसं आहे माहिती आहे, इथं चहा पाणी तुम्हाला कुठं करायचं. घरी जसं आल्यानंतर तुम्हाला असं मी स्वतः चहा हे करून पाजायला तरी येतंय मग, पण इथं नाही ना काय होत. आता त्या आजी काल आलेल्या काकू दोन होत्या ना, त्यांनी तुम्हाला सांगते त्या आल्या आणि त्यांनीच आम्हाला चहा दिला होता, त्यांनीच पाजला होता. आता तिकडल्या वरडात आहे ते एक नंबर एक नंबर वरडात आहे त्या आता. तर आता इथं दोन नंबर दोन नंबरला परत हाय या जाग्यावर आणायचंय भाऊ बहिणीला शिफ्ट करायचंय. काय म्हणे आईला चालवायचंय, कुणाला पप्पाला लावू नाही जाओ, आत्याला चालवायचंय. थोडा झोप लागली की असं उठवायचं लगेच माहेरच्या बाबाला. उठा की,
उठतच नाही तू चल.
मी नाही येत, बाळ आहे इथं एकटंच.
चल. बाप्पा हाय इथं.
पप्पा नेटाने धरतो पप्पा आईला. जाओ बब्या हाय इथं, उठा उठ. त्या काकूनी आपल्या बब्याला बब्या म्हणू नका सांगितलंय, बब्या हे म्हणजे असं चांगलं नाव आहे बरं का, पण आम्ही आपल्या आनंदाने काही पण म्हणतो आम्ही त्याला बाब्या, बबडुंगे, काही असे किती बी नाव आहे ते त्याला लाडाने भाऊ बहिणीनं. पण त्याला त्यांनी सांगितलं सोनू म्हणायला, तर आजपासून त्याला आम्ही सोनू म्हणणार आहे. सोनू नाव कसं आहे त्याच्यासाठी, म्हणजे असं रेग्युलर घरात म्हणायला सोनू चांगलं आहे भाऊ बहिणीनं. पण आपण आपल्या लाडाने काय पण म्हणतो माणूस. सोनू सोनू पण म्हणती लाडाने, बाबू म्हणती, पिल्लू म्हणती, जानू म्हणायचं, बबडुंगे म्हणायचं, बबडे म्हणायचं, बब्बू म्हणायचं, बाबू म्हणायचं, बब्बे म्हणायचं, काय बी म्हणायचं. हा काय पण म्हणायचं ना रे बाळा. हा दादा ना दादा, दादा रे दादा, दादा रे दादा. काय ग ए मोती आता कुठे गेली? लय मोती आता घेऊनच बसायची बसायची. आता कुठं बसायचं तुला? काम करायला लागल्या, आईचं बघायला लागल्या, कुठं बसवायचं ग? ओ, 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 ओ. कुठं बसती आता तू? कुठं बसती? कुठं बसती? आतो आतो तर गेली की मोती आतो. लय बलबली हाय मोती आतो. येली आतो झाली येली मोती आतो. लय बलबली हाय. ओ, ओ, ओ. आता काय करायचं गई? किती हशा येतोय गई. आता काय करायचं गई? आगाव झालंय लय आगाव, आगाव छाया <laughs> लय आगाव आहे, लय उशालतल हाय. आतोपाशी जायचंय, आतोपाशी जायचंय म्हणायचा. हस दिसतंय का भाऊ बहिणींनो? मोबाईल मलाच काय कळना. बाळा बबलुंग्या आहे का समजा अंगाचं काढू काढू टाकतंय, लगेच अंगाचे कालो टाकतंय लगेच. ए तुझी मोती आता कुठे गेली? भाऊ बहिणीनो आत्याला आत्याचं डायपर हे बदलायचं म्हणल्यानंतर एखाद्या वेळेस बाबा लागला का रडायला, सोन्या रडायला लागला की मग तुम्हाला सांगते काहीच करता येत नाही त्याला. मी काय करते, त्याला थोडा दोन मिनटं रडू देते, मग आत्याचं व्यवस्थित झालं की मग बाबा बाळाला घ्यायचं आपण. मग काल आता दोन दिवस पूनमताई होत्या तर घ्यायच्या आपल्या त्याला. आत्याचं समज करूस तर घेऊन बसायच्या, त्याच्यापाशी चांगला खेळायचा, भरपूर चांगला खेळायचा. मग भूक लागल्यावर तेवढा रडायचा. चला भावा बहिणीनो, देवाच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने समद व्यवस्थित ऑपरेशन बिपरेशन समद व्यवस्थित झालं. मला ना ज्यावेळेस आत्याचं ऑपरेशन होत नव्हतं तोपर्यंत मला म्हणजे असं लय वाईट वाटायचं, वाईट वाटायचं, एक मनात अशी भीती भीती लागल्यासारखं झालं होतं. पण तुम्हाला सांगते आता काय नाही, आता माझं टेन्शन कमी झाल्यासारखं. कसं माहिती आहे का भावा बहिणींनो, त्यांचा हात पण कामातनं चालला होता आणि त्यांचा पाय तर कामातनं म्हणजे असं आधीपासून म्हणजे चालता तर येईनाच त्यांना त्या पायाने, पाय धरणा त्यांचा, हे व्हायला टेन्शन, त्यांचा हात पुन्हा चालला होता त्याचं व्हायला टेन्शन होतं. पण आता भावा बहिणीनो हात त्यांचा उचलतोय, हे करतोय, खायला येतंय त्यांना. तसंच पायाने त्यांना थोडं थोडं त्या पायावर नेट देऊन असं त्यांना वॉकर जरी घेऊन दिलं भावा बहिणीनं घरी गेल्यानंतर त्या वॉकरनं चालत आल्या बाहेर तरी बाद झालं. म्हणजे असं टॉयलेटला हे असं बसल्याला खुर्ची कापून आपलं म्हणजे व्यवस्थित त्यांना, मग काय आपल्याला नुसतं टाकायला तर येईल का नाही त्यांची घाण गुण. असं आयुष्यभर भावा बहिणीनं त्यांची त्यांनाच म्हणजे मा हो का, मी म्हणत नाही की मला काय त्रास होतोय करण्याला, मला काहीच त्रास नाही, मी किळसत बी नाही त्यांच्या कुठल्या गोष्टीला आणि मला त्रास पण होत नाही. कारण एवढंच मला वाटतं की हो का, स्वतः जसं माणूस स्वतःचं व्यव स्वतः जसे स्वतःची व्यवस्था करू शकतं तसे दुसऱ्याच्या हातून करू शकत नाही. मग त्या माणसाच्या मनाला थोडं तरी अशी खटकत असेल का नाही. म्हणजे आता हो का, मा मी कामातून माझा हातपाय शरीर गेलं, मग आपले जीवन जर दुसऱ्याच्या जीवावर जगायचं म्हणल्यानंतर मला काय तर त्याची खंत लागणारच का ना, सांगा बरं. मला चिंता लागणार का ना त्या गोष्टीची. भावा बहिणीनं तसंच आत्याच्या आत्याच्या बाबतीत बी काही गोष्टी होत्या त्या, म्हणजे त्यांना वाटतं की माझं जीवन दुसऱ्याच्या जीवावरलं झालं आहे, माझं आयुष्यभर कसं व्हायचं. तरी आम्ही आत्याला इतका धीर देतो ना योगिता ताई आणि मी भरपूर त्यांना समजावून सांगतो, म्हणतो आत्या तुम्ही आयुष्यभर जरी बसून राहिला ना तरी तुमचं करायला मागं पुढं मी तर बघायचे नाही. मी माझ्या स्वामी समर्थांची शपथ घेऊन सांगते, कारण कसं आहे माहिती आहे का, मी शपथ कधी देवाची खोटी वाहत नाही. देव हे माझा परमेश्वर, मी करते ती मनापासून करते, मला सांगायची गरज नाही. तर आत्याच्या मनाला असं मी धीर देऊन सांगते. आणि आत्याला पण आपलं कसं वाटतं भावाने किती जरी सांगितलं, किती जरी आपण समजावलं त्यांना, तर त्यांच्या मनात जी त्यांचं मन खात असेल ते त्यांना ते झुंजतच असतात ना, बरोबर आहे का ना. चला देवाच्या कृपेने जर त्यांना चालताच आलं तर भावा बहिणी लय भारी झालं. त्यांनी अन्न नाही करू द्या, पाणी नाही करू द्या, भांडी धुणं तर काही सुद्धा त्यांनी काय नाही काम केलं तरी जमत. पण भावा बहिणी नुसतं बसून त्यांना त्यांचं स्वतःच्या स्वतःला तरी करता आलं पाहिजे का नाही, तेवढं आलं तरी बास झालं भावा बहिणी. एवढी स्वामींना आपली प्रार्थना आहे, तेवढं जर आलं ना तर स्वामींना आपण अक्कलकोटला नक्कीच भेटायला जाणार. आणि आपल्या बाळाला तर आपल्याला घेऊन जायचंच आहे, मागच घेऊन जायचं होतं, पण काय झालं भावा बहिणींनो असंच ही आता दवाखान्यामुळे आपल्याला कुठं हालता नाही. आता देवाला दोन दोन मागणी केली ती, आत्याला पायावर पायाने त्यांच्या चालत तिथपर्यंत न्यायचं आणि आपल्या बाळाला त्यांच्या पायावर घालायला न्यायचं आहे. त्यांच्या वाऱ्याने भाऊ बहिणींनो वातावरण कसलं आहे. माझी दोन्ही मुलं मला कसलाही त्रास देत नाही, ती माझ्यावर आपली खेळत असती. अहो इथले इथं म्हणजे इथं पेशंट आहेत का ना, म्हातारी माणसं, म्हातारी आजी आजी आहेत ना, त्यांची सेवा करते मायरा. त्यांच्या हाताला ती बी आज्या काय करतात, मायराला बोलवतात, त्याच्या हाताला हात धरतात, बाथरूमला घेऊन जाते, त्यांचं डोकं विचारते. मायरा बी आपली आपल्या आमच्यासारखीच आहे, सेवेकरी झाली आहे. <laughs> आणि लहान बाळ पण आमचं तसंच असणार आहे, आमचा सोनू. आ सोनू कशा हसते बघा.
दादा, ए सोना, सोन्या आली, सोन्या आली, गुलगुल्या आले, गुलगुल्या माझी सोन्या आहे तू. हो हो हो. लाजली काय ग? लाजली का ग तू? लाजली का? औ औ औ औ, आगाव आगाव. तिथल्या भरपूर सिस्टरनी बाळाला खेळवायला येत्यात. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच सपोर्ट करत राहावा, तुमच्या सपोर्टाची लय गरज आहे. आणि आमच्या आत्याला आशीर्वाद भरपूर द्या, की जेणेकरून तुमच्या आशीर्वाद आशी आशीर्वादाने समजा व्यवस्थितच झालेलाच आहे, पण लवकर त्यांच्या पायावर त्यांना उभं राहता येईल. भाऊ बहिणींना असा आशीर्वाद द्या, समजा काय व्यवस्थित तुमच्या कृपेने होणार. घ्या काळजी.